दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त नाम. जय देव जय देव.
सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. दत्त महाराज म्हणतात की मी मुळात वैकुंठात राहतच नाही, तर मी माझ्या भक्तांच्या हृदयात राहतो. ज्या ठिकाणी माझे भक्त माझे सतत नामस्मरण आणि गुणगान करत असतात तेथेच मी राहतो. म्हणून ज्या सभेमध्ये माझे गुणगान चाललेले असेल त्या सभेलाच मी वैकुंठ म्हणतो. माझ्या भक्तांची प्रेमळ गायने, माझ्या भक्तांचे पुराण श्रवण, माझ्या भक्तांचे हरिकीर्तन, माझ्या भक्तांचे भेदाभेद, त्यांच्या अध्यात्मविद्या व्याख्याने, त्यांची नाना प्रकारे निरूपणे, विचारमंथन, हे सर्व जेथे चालते ती सभा म्हणजेच माझे वैकुंठ. या सभेमध्ये संत, सज्जन, भक्त, शास्त्रज्ञ, निस्पृह श्रोते विरक्त असतात. त्या सभेचा आणि तेथे असलेल्या श्रोत्यांचा महिमा हा खरोखर अलौकिक आहे. अशी ही जी सभा आहे ती सहज श्रवणाने घडते आणि परमार्थ पूर्ण साधतो. ज्या ठिकाणी संतरूपी सभा चालते बोलते, भगवंत असतात, तेथे भगवंत असतात. जेथे अखंड हरिनाम चालते, जेथे नामघोष चाललेला असतो, हरिकथा चाललेली असते, अशा ज्या सभा असतात तेथे संत संगती मिळून तेथे सर्वांना उत्तम गती प्राप्त होत असते. अशा सभेला आणि अशा दत्त महाराजांना माझा त्रिवार नमस्कार असो. आपल्याला हा जो नरदेह मिळालेला आहे माऊलींनो, हा खरोखर खूप धन्य आहे. आपल्याला नरदेह मिळाल्यामुळे आपण परमार्थ आवडीने करावा. त्याचप्रमाणे अभ्यास, वेदशास्त्रांचा अभ्यास, योगाभ्यास, नामस्मरण करावे, तीर्थयात्रा कराव्यात. आपणाला सर्व सिद्धी या नरदेह मिळालेला आहे त्याच्या साह्यानेच प्राप्त होतात. या नरदेहाच्या साह्याने लोकांनी वैकुंठ, सत्यलोक, नवविधा भक्ती, परलोक साधन, योगाचरण, क्षीरसागर इत्यादी श्रेष्ठ गती त्यांनी प्राप्त केल्या आहेत. आपल्याला चारी मुक्तीसुद्धा या नरदेहातूनच प्राप्त होतात. नरदेह हा जन्माला आल्यावर तो प्राणी हा ऊर्ध्वगतीस पावतो, यामध्ये कुठलाही संशय नाही. आपल्याला जो मिळालेला हा नरदेह आहे हा स्वाधीन आहे, तो पराधीन नाही. त्यामुळे असा हा नरदेह आपल्याला प्राप्त झाल्यामुळे तो आपण परोपकाराकरिता त्याचा आपण सदुपयोग करावा. या नरदेहाचा आपण जर सदुपयोग केला तर आपल्याला यामध्ये यमदेवतेकडून ज्या यातना मिळणार आहेत त्या यातना आपण चुकवू शकतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.